विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनीवर सामूहिक अत्याचार झाल्याबाबतची घटना उघडकीस आलेली आहे सदरबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला असून त्यामध्ये तीन आरोपी असल्याचे नमूद आहे त्या अनुषंगाने तात्काळ त्या आरो तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे अटक केल्यानंतर सदर आरोपी हे आरोपींपैकी दोन आरोपी हे तिचे वर्गमित्र असल्याचे निष्पन्न झालेले आहे सदर आरोपींना मान्य न्यायालयासमोर हजर केले असता मान्य न्यायालयाने सहा सहा दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केलेला आहे सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत असून सदर गुन्हा गुन्ह्याचा तपास शीघ्र गतीने करून मान्य न्यायालयासो न्यायालयात दोषारोपत्र लवकरात लवकर सादर करीत आहोत